आज आपण तुरीच्या दाण्यांची आमटी बनवणार आहोत. तर एकदम कमी वेळेमध्ये आणि कमी मसाल्यामध्ये आपण ही झटपट अशी आमटी तयार करणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. मी इथे एक वाटी तुरीचे दाणे सोलून घेतलेले आहेत. आपल्याला चांगले सोलून स्वच्छ करून धुवून घ्यायचे आहेत. आता हे आपण भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथं तवा गरम करून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये तुरीचे दाणे टाकून चांगले भाजून घ्यायचे. हे आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी भाजून घ्यायचे आहेत. वरून आपण एक चमचा तेल टाकूया. आता आपण हे चांगले भाजून घेणार आहोत. याच्यावर थोडे थोडे डाग येईपर्यंत आपण हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता आपले चांगले भाजून झालेले आहेत. हे आता आपण थंड करून घेऊया आणि त्याची बारीक वाटण करून घेऊया. मी इथं थोडं वाटण घेतलेलं आहे, थोडं मोठंच वाटलेलं आहे, जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा टाकून आपण चांगलं भाजून घेऊया. वरून एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतला आहे, तो पण आपण चांगला भाजून घेऊया. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. वरून दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता ह्यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो घालून घेऊया आणि थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे टोमॅटो लवकर नरम होईल. आता हे आपण चांगलं दोन ते तीन मिनिटासाठी भाजून घेऊया. आता आपला टोमॅटो पण विरघळलेला आहे. आपण ह्यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा धने जिरे पूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला. तुम्ही कांदा लसूण मसाला नसेल तर लाल मिर्च पावडर जास्त वापरू शकता. आणि एक चमचा मी कसुरी मेथी घातले. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तरी चालेल. एक चमचा आलं लसूण पेस्ट आपण घालून घेऊया. आता हे मसाले आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. आपण हे दोन ते तीन मिनिटासाठी चांगले भाजून घेऊया. कमी गॅसवर आपण हे भाजूया. आता चांगलं तेल सुटलेलं आहे, तर ह्यामध्ये थोडंसं आपण वाटीभर पाणी घालून घेऊया आणि पुन्हा आपण चांगले मसाले शिजवून घेऊया. आपल्याला इथं गरम पाणीच यूज करायचं आहे. आता आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, तर वरून आपण दाण्यांचं बारीक केलेलं वाटण घालून घेऊया. हे पण आपण मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊया.
आपण दोन मिनिटासाठी हे मसाल्यामध्ये वाटण परतवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. आपल्याला इथं गरम पाणीच वापरायचं आहे, त्याने टेस्ट छान होते. आपण एकदा मिक्स करून घेऊया. आपण ह्याला फास्ट गॅसवर उकळी आणून घेऊया. उकळी आणल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिटच शिजवून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. आता आपलं चांगलं भाजी तयार झालेली आहे. इथं तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया. आता ही तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता. आपली आता दाण्यांची आमटी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा.